अहो, पण कोणाच पाहिजे तुम्हाला?
अहो, DMO साहेबांचं पत्र नाही अधिकृत.
कुठं आहे DM? कोण आहे DMO? कुठे त्याला
तिकडेच ऑफिसला असतील ना शेलार साहेब?
हां.
ते ऑफिसला.
ॲडिशनल चार्ज आहे त्यांना.
नाही नाही, पण असेल ना कोणतरी त्यांचं म्हणून.
वाजपेयी साहेब असतील ना तिथे?
वाजपेयी साहेब बीडला आहेत.
वाजपेयी बीड नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटचं पत्र आहे 15 मॉइश्चरचं, तुम्ही जर म्हणतो पत्र नाही म्हणलं तर कोणाचं?
काय करणार?
काल 12.2 तुम्ही शेतकऱ्याच घेत नाही.
नाही, आम्हाला सांगितलं.
चाळणीला पैसे किती होतात? किती गेले बाबा चाळणीला पैसे?
आहेत ना 100 रुपये क्विंटलला.
हॅलो.
ते झालं ना.
हां, तेच विचारतायत ते.
त्यांनी सांगितलं त्यांनी 100 रुपये.
पाटील साहेब.
काय नाही का म्हणतो, सांगू नका म्हणले.
नाही नाही, तो विषय नाही, कन्फर्मेशन नव्हतं माझं.
तसं नाही, तुम्हाला 100 रुपये सांगितले का नाही त्यांनी?
चहा पाणी असं समजून तुम्हाला बोललो सर.
तसं नाही हो साहेब.
नाही नाही, 100 रुपये सांगितले त्यांनी.
मग नाही कसं म्हणतो, मग कसं येईल, म्हणजे कुठं अडकलं?
ही काय झालं साहेब सांगू का, आमच्या ऑफिसकडनं ही निघाले केंद्र शासनाकडून, पण आमच्या ऑफिसकडनं कवरिंग लावून जो आहे त्याप्रमाणे कारवाई करा.
मग कधी येणार? कुठं कोण कोण ऑफिसमध्ये तुम्हाला कोणाला बोलवलं?
आमच्या जनरल मॅनेजर.
कोण आहे जनरल मॅनेजर?
जे बोकरे साहेब. बोकरे.
नंबर आहे का? लावा. 12.2च्या सुद्धा मॉइश्चरचं घेणार शेतकऱ्याचं.
जातच नाही, पुढे जात नाही, काय करणार?
रिजेक्शन प्रकार जास्तच आहे.
आता काय करणार, त्यांनी सांगितल्याप्रमाणेच घ्यावं लागेल का दादा?
काय आलं तिकडून रिटर्न यायला.
उत्पादन किती आहे?
16.5.
असं ते मॉइश्चरचं किती आपण ठेवलंय? 8 सोयाबीन. मग ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक 15 नोव्हेंबरचं पत्र आहे, तर 15पर्यंत त्यांनी हे केलेलं आहे. नाही नाही, काय काय नाही, पण खाली आता मी इथं सेंटरवरच आहे का, तुमच्या DM ऑफिसचे पण लोक आहेत तिथं, त्या सेंटरचे पण लोक आहेत, ते म्हणजे आम्हाला तसं काहीच सूचना नाहीत. नाही, मग ते राज्य शासनाचं तुम्हाला विचारलं मी. म्हणजे आता केंद्र शासन राज्य सरकार शासनाच्या वर आहे का? म्हणजे केंद्र शासनाचं मानत नाही का तुम्ही राज्य शासन? मग तुम्ही 12%नंच घेणार आणि केंद्र शासनानं जे काढलंय तुम्हाला 15%पर्यंत घ्यायचं, ते त्याचं काय? बरोबर आहे ना, पण केंद्र नाफेड खरेदी करायला नाही, नाफेड तुमची संस्था आहे का केंद्राची आहे? मग त्यांनी सांगितलं ना 15% म्हणून, तुम्ही बाकीचं कशाला तुम्ही मग खाली सूचना द्यायला पाहिजे ना केंद्र सरकारचं. पण केंद्र सरकारचं मानायलाच पाहिजे ना तुम्ही.
काय काय नाही, मग क्लिअरिटी सांगा ना तुम्ही, काहीतरी घेणार का नाही काय? तुम्ही 15 मॉइश्चरपर्यंत सोयाबीन खरेदी करणार, घेणार का खरेदी केंद्रावर किंवा नाही, हे तर सांगा स्पष्ट. हां. कोण आहेत उपसचिव? ठीक आहे, मला नंबर पाठवा. लावलं संतोष देशमुख. ह्याचं म्हणणं आहे तर मला एक विचारायचं होतं, सोयाबीनचे जे खरेदी केंद्र चालू आहेत आपले, आता सेंट्रल गव्हर्नमेंटने एक 15 नोव्हेंबरला एक हे काढलं होतं, सर्क्युलर काढलं होतं की त्यात 15 मॉइश्चरपर्यंत खरेदी केंद्रावर घेणार नाही. पण आता खरेदी केंद्रावर खाली चालू असताना 12च्या पुढचं घेतच नाहीत.
नाही, ते आपलं तिथे प्रोसेसमध्ये होतं ना, जेव्हा हे काय झालं नाही, पण आता मला वाटतं बहुतेक बऱ्यापैकी 12% पर्यंत आले.
नाही ना, 12.2चं पण आता कसं मध्येच आभाळ येतं, मॉइश्चर वाढतं. नाही, मला काय विचारायचं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने तुम्हाला जे सांगितलं 15 मॉइश्चरचं, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपलं राज्य सरकार का करत नाही, हा प्रश्न आहे माझा.
नाही, आता ते प्रोसेसमध्ये होतं मागे नंतर आपण
झालं ना माझं 15 आहे का नाही?
अजून तरी नाही झालेलं सर.
म्हणजे काय शासनाची भूमिका आहे का नाही, काय काळजी भाऊ काय?
आता बघू, आता काय घेत तसा निर्णय झाला की सांगतो आपण.
म्हणजे कोण निर्णय घेणार आहे मला सांगा ना, मी त्यांना बोलतो. निर्णय कोण घेणार आहे म्हणजे?
निर्णय अजून आता सध्या काय निश्चित आहे.
म्हणजे सध्या तर तुमचं 12चंच आहे.
हा.
सध्या तुमचं धोरण 12चंच आहे, 12 मॉइश्चरचंच आहे.
हा, सध्या आता 12 महिने.
ठीक ठीक.